पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर. महाराष्ट्रातील पूर्वीचे अहमदनगर, आत्ताचे अहिल्यानगर जिल्ह्यातील जामखेड तालुक्यातील चौंडी या खेड्यात 31 मे 1725 रोजी ज्यांनी जन्म घेतला. अहिल्याबाईंच्या चरित्रात द. ब. पारसनीस हे म्हणतात, ही लोकोत्तर स्त्री आपली अपूर्व धर्मशीलता, उदात्त सुशीलता, निस्सीम कर्तव्यदक्षता, विलक्षण कार्यक्षमता, अद्भुत तेजस्विता आणि प्रशंसनीय उद्यमशीलता इत्यादी सद्गुणांच्या योगाने हिंदुस्थानातील पुण्यश्लोक व महाप्रतापी अशा कोणत्याही नृपवर्यांच्या मालिकेत अथवा कोणत्याही राष्ट्रातील स्त्री जातीच्या अत्यंत तेजस्वी अशा रत्नावलीत विराजमान होण्यासारखी आहे. चला तर, संस्कार भारती पश्चिम प्रांत अहिल्यानगर समिती अहिल्याबाईंचा जय जयकार करत आहे या गीतातून.
त्रिवार जय जयकार, त्रिवार जय जयकार, त्रिवार जय जयकार अहिल्ये, त्रिवार जय जयकार, त्रिवार जय जयकार, त्रिवार जय जयकार, त्रिवार जय जयकार अहिल्ये, त्रिवार जय जयकार. राजमाता अहिल्या देवी, त्रिवार जय जयकार. राजमाता अहिल्या देवी, त्रिवार जय जयकार. त्रिवार जय जयकार, त्रिवार जय जयकार, त्रिवार जय जयकार अहिल्ये, त्रिवार जय जयकार. जिंकले सबन अखिल जनांचे, रक्षण केले तू धर्माचे. जिंकले सबन अखिल जनांचे, रक्षण केले तू धर्माचे. हिंदुत्वाची प्रखर ज्योत तू, भाग्य तळपते तू राष्ट्राचे. ज्ञान मंदिरे वसवलीस तू, शिवालये स्थापिली भक्तीने. ध्वज धर्माचा दाही दिशांना, ध्वज धर्माचा दाही दिशांना, उंचविलासे प्राणपणाने. त्रिवार जय जयकार, त्रिवार जय जयकार, त्रिवार जयजयकार अहिल्ये, त्रिवार जय जयकार. धर्मनीतीची न्याय देवता, त्यागमूर्ती तू राष्ट्रप्रेरणा. धर्मनीतीची न्याय देवता, त्यागमूर्ती तू राष्ट्रप्रेरणा. प्रजाहितासी दक्ष सदा तू, परोपकारे सुखवी जना तू. कर्मयोगिनी संस्कृती जपण्या, राजाश्रय तो सर्व कलांना. वंदनीय तव कृतार्थ गाथा, वंदनीय तव कृतार्थ गाथा, आदर भावे नमवितो माथा, आदर भावे नमवितो माथा. त्रिवार जय जयकार, त्रिवार जय जयकार, त्रिवार जयजयकार अहिल्ये, त्रिवार जय जयकार, त्रिवार जय जयकार, त्रिवार जय जयकार, त्रिवार जयजयकार अहिल्ये, त्रिवार जय जयकार. राजमाता अहिल्या देवी, त्रिवार जय जयकार. राजमाता अहिल्या देवी, त्रिवार जय जयकार, त्रिवार जय जयकार, त्रिवार जय जयकार, त्रिवार जयजयकार अहिल्ये, त्रिवार जय जयकार, त्रिवार जय जयकार, त्रिवार जय जयकार, त्रिवार जयजयकार अहिल्ये, त्रिवार जयजयकार अहिल्ये, त्रिवार जयजयकार अहिल्ये, त्रिवार जय जयकार.